राम राम, जय खानदेश. आज मी असा शहर मायले ज्या शहरनं नाव आहे हॉनिंग
जेटीवरून असं दिसस एकदम थंडी आणि एकदम सुंदर अशी जागा आहे. तुमले वरून दिसरा नशीन. मी जहाज ना एकोणावीसवा मजलावर इसना व्हिडिओ काढेले. तर आठून दृश्य काहीतरी असं आहे आणि शेजारले दुसरे बी जहाज लागेले तुमले दिसरा नशीन. आणि जागा खरंच गैरी अप्रतिम आहे. या दोन्ही जहाज एकदम शेजारी शेजारी लागेलेत आणि मी सगळाच वरला मजलावर इसन तुमले दायरानो आणि तुम्ही येणावरून उंचीना अंदाजा लावू शकता. आणि आठे पहाडसवर बरफ पडेले तुमले दिसरा नशेन. हाऊ सगळा समुद्र तेना आजूबाजूले बर्फस ना पहाड आणि तेना मधमा बसेला शहर. खरंच गैरी अद्भुत जागा आहे.
आणि ते नॉर्वे ह्याच देशमा आहे आणि नॉर्वे हा देश युरोपमा आहे, तुम्हाला सगळ्यासले माहिती आहे. तर हा युरोप खंडानं शेवटलं शहर आहे हॉनिंगस्वॅग म्हणीसन. तर आपण थोडंफार आपण फिरणार आहेत आणि तुम्हाला दिसणार नसेल की ये ना पुढे युरोप खंडच नाही आहे, म्हणजे असं म्हणता येईल की पुरा समुद्र. थोडं थोडासा बल्लासोर चढता क्रम खन या घरं तुम्हाला दिसणार असतील. तर या घरं वगैरे तर लोक असाच इकडे राहतात. जबरदस्त अशी थंडी जागा आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगेल या सिटीनं नाव हॉनिंगस्वॅग आहे. तर बोलायला बी गैर कठीण आहे आणि आडे जास्त कठीण का बरं आहे, का बरं की सहा डिग्री आटलं तापमान. कुठे आपल्या जळगावनं पंचेचाळीस डिग्री, कुठे या नॉर्वेमधलं सहा डिग्री, म्हणजे जबरदस्त थंडी आहे जागा आहे. आणि जर तुम्हाला मन मागे दिसरा ना अशी पाणीना ज्या धबधबा आहेत तर त्या डायरेक्ट बर्फ होई झाल्यात, म्हणजे इथला थंड आहे, लिटरली बर्फच रासाटे. आणि मी थोडा आता वरे जाय राहू आणि तुमले मी जावसू. गैरी थंडी जागा आहे म्हणजे, पण एक वेगळी मजा आहे या थंडी जागा मग फिरानी. आणि मी आज बी येले मन मित्र वेरणासोबत बाहेर फिराले. तर आम्ही आता वरे जाय राहू. तर हाऊ एक बल्लावर जावासाठी हाऊ एक रस्ता आहे बारीकसा, तर तिकडून मी वरे जाय राहू. पावसाळ्यासारखं हिरवं आहे इकडे. ह्या शहरमा गल्या बी अशा चढता उतरता क्रमवर आहेत, का बरं की पुरा बल्लावर ही जागा बसेल तुमले दिसरा नशीन. आणि येना खाले पुरा समुद्र आहे. हा एक छोटंसं जहाज आहे जे की आमना जहाज ना समोर डायरेक्ट बच्चा वाटरा ना आणि हे म्हणावलं जहाज आहे जे इकडे लागेल. आणि त्यांना वर तुमले दिसरा नशीन की डायरेक्ट बर्फ आहे. ती जी पांढरी लाईन दिसरा नाही ना, तर तो एक वॉटरफॉल आहे, म्हणजे एक पाणीना धबधबा आहे. तर ते नावाला डायरेक्ट बर्फ होई झाले, म्हणजे फ्रोझन होई झाले ती जागा. म्हणजे नावरून तुम्ही अंदाजा लावू शकतास की आता थंडी कितली आहे. आणि सगळा वर बर्फ जमा होईल तुमले दिसरा नशीन.
या शहरले युरोप खंडानं शेवटलं शहर आणि दुनियानं सगळासमा वरलं शहर असं म्हणतस. तर त्यामुळे इकडे सगळा बल्ला विल्ला आहे. म्हणजे असं म्हणतस की इकडे दुनियानं शेवट विजास. थंडी गैरी पडस कधी बी, म्हणजे आता अमेरिकामध्ये अलास्का वगैरे आहे तिकडे बी गैरा बर्फ वगैरे पडस. जठे बर्फ पडस ना तडे गैरी थंडी रस असं काही नाही आहे. जठे बर्फ नाही पडत तटी बी थंडी पडू शकस. आणि हाई जी जागा आहे ना तशीच एक गैरी जास्त चिल जागासपैकी एक जागा आहे नॉर्वेनी, म्हणजे जबरदस्त ताटे थंडी वाजस. आणि तुमल्या मन मागे हे शहर ना सिनारिओ दिसरा नाशीन, एकदम सुंदर असं दृश्य आहे. आजूबाजूला सगळा समुद्र आणि मधमा या घरं वगैरे तेच ना आहेत. वाव. आणि वरूनही शहर काहीतरी असं दिसस. तर जास्त काही मोठं नाही, एकदम छोटं शहर आहे. आणि थोड्या दो एक दोन गल्या असतील ज्या वर आहेत, तर आपण तिकडे जासू ते. आणि आम्ही दोन्ही जण निघेलेत बल्ला खल्ला चेंदाले. तुमले दिसरा नशीन आम्ही गैरा वरे चढ राहणार का बरं की वरे जैसन आमले व्ह्यू देखना आहे की कसं दिखस बॉय शहर. तर आता थोडासा वरे आम्ही झालेत आणि आठून तुम्ही दृश्य देखू शकता. अजून वरे जायचं मी तुमले धावसो. तर चला. टाकलपण्या गैरा लवणे खवणे झाडे वडे म्हणजे असं काहीच सोडेल नाही. पण एकदा नी सवय मिटी की तरी बी रासना रक्ता मा की तू शे बो आग गौ तर शे तर चाल. हो, how you feeling? तर आम्ही थोडा वरी झालेत आणि तुमले मन मागे दिसरा नशीन. वाव, म्हणजे एक अल्टिमेट व्ह्यू आहे, म्हणजे एक फायनल व्ह्यू, म्हणजे शेवटला व्ह्यू आहे की तुम्हाला आठवून दिसरा नशीन. बेस्ट. तर नॉर्वे या देशमधला म्हणजे सगळा शहर मला असं गैरा जास्त आवडी राहणार का बरं की इकडनं वातावरण, ऊन, थंडी, सावली म्हणजे जे बी आहे ते बी परफेक्ट. इकडे असं वायबार नागत कव बी काही बी नाही राहणं, म्हणजे एकदम टाइम टू टाइम आहे. इकडलं तुम्ही सौंदर्य देखा का बरं की इकडे पाणीपासून, ऊनपासून, थंडीपासून सगळं लिमिट मावस बेस्ट. फक्त एक रात दिन ना सीन गैरा बेकार साला सहा सहा महिना असे लुक. आणि इकडे एक बाबाना स्टॅच्यू आहे, स्मारक कसा ना तरी दगडच ना बनायले. बाबा फॉर you, बाबासाठी. हा, आणि एकदम वरला भागले आपण इजाले तुमले दिसरा नशीन. एकदम असं छोटंसं शहर आहे आणि तुमले दिसरा नशीन सगळं एकदम आजूबाजूला सगळं पाणी आणि मधमाया सगळा घर. आणि हा छोटा छोटा शिप दिसरा ना तुमले. आणि हे सगळ्याच म्हणजे मोठं शिप आहे ना जे पुरं दिखी बी राहणार नाही, म्हणजे ना अर्धापेक्षा जास्त मागे आहे अजून या बल्लाना मागे. वाव. आणि या वाजून वरे चढाना रस्ता आहे, तुमले दिसरा ना अशीन की सगळ्या पायऱ्या आपल्या चढीसन वरे जाणं आहे आणि पायऱ्याच वरूनच जाणं आहे, कथाही बी आपण चढू नाही शकतात. आणि तेच इकडे वॉर्निंग दिले की तुम्हाला रिस्कवर म्हणजे तुम्ही जोखीम ल्या आणि चढा बुवा पुढे घ्या, आमनी जिम्मेदारी नाही आहे. तर पुरा वरे आपण जाऊ शकतोस पण आपल्या पायऱ्या फॉलो करणार. आणि मनी वरे जावाने अजिबात इच्छा नाही आहे, तर मी नाही जाणार आहे का बरं की बराच वरे मी झाले, तुम्हाला दिसणार नसेल इथलं विचारणं काही कमी नाही आहे. बराच वरे झालेत आणि वरे चढानंतर आहे ना खरंच लंबागुत झाले असं वाटणार मला.
आणि आम्ही दोन्ही जण, मला तरी बी सवय आहे खेळापाडा आवता डायरेक्ट करत लंबागुच झाले. आणि तुमले दिसरा नशीन पण मांगला एरिया हे काहीतरी शे घर आहे का शॉप आहे माहीत नाही आहे, पण बंद आहे ते, त्यामुळे काही आयडिया नाही काय नेमकं. लोक इसन बसेल आहेत ना आजूबाजूला. आणि खाली आहे सिटी आहे. हाऊ या शहर नकाशा आहे, तुमले दिसरा नशीन. आणि आठे सगळीच माहिती तेच नाही दिले. आणि मला एक गोष्ट सांगा की इकडे दिनादास पहाड आहे आणि येणावर तेच नाही पाणी पासवासाठी पाईपलाईन करेल आहेत, म्हणजे कथ बी पाणी जावायला नाही पाहिजे म्हणून पाईपलाईन करेल, म्हणजे की प्रॉपर पाणी येस खालून. आणि आपला गावसकडला विचार करा की एक धरणवरून जर गावमा पाणी लय नाही तर पाईपलाईन पास होई जास तरी बी ती गावमा भिडत नाही, वर्ष होई जातस. या दोन अशीन गैरा लोकसले तर शिकिल्या थोडंसं या लोकस पाई दिनादास बल्लय ना यार, त्यांना बी नाही पाईपलाईन करेल म्हणजे काही लेणं देणंच नाही की ते असं बी पाणी वाहतं तरी बी काही अडचण नव्हती, पण तरी बी नाही काबर की त्यातले देशनं नाव गैरे जास्त प्यारं आहे, पण आपल्या आपलं गावनं नाही आहे. करा थोडासा विचार, जर प्रगती करणी असेल तर थोडासा विचार करणा पडेल भाऊ. या असा टेकडीसवर घर आहेत सगळा, पण आई घर देखा कितलं सुंदर आहे आणि कितली शांतता आहे. पण या घरच नाही तुम्ही एक नोटीस करा अशीन, जवळजवळ मी तुमले घर दायल्यात <laughs> की कोणी रास का नाही रास समजत बी नाही या घरस मग, म्हणजे इथलं शांतता नाही. आणि तेच नाही कसं प्रायव्हेट गार्डन बनायले ते का आपला आटे राहतात या सामान गायब होई जातात, असं ओपनमा राहतात तर. आणि हे छोटंसं देखा फुलं असं तेच बनायले, वाव एकदम सुंदर जागा, पार्किंग एरिया. आणि म्हणजे गार्डन तर गैर जास्त आवडस या लोकसले, म्हणजे असं नाही की भीतासवरून भांगडी चालू आहेत बुवा आणि तुम्ही मन भीत नाही गवा आणि दिनी नाही बुवा, नाही नाही काहीच संबंध नाही. म्हणजे जनतेना लिमिट मा आणि दोन्ही घर ना आजूबाजूला गॅप राहीन, एकदम मोकळी अशी जागा आहे. आणि काहीतरी नवीन आहे सिटी ना खाली उतरानंतर तुमले दिसणार नसते ना, अरे आजी दिसनी पहिला माणूस दिसना जो घर माराय राहना बुवा असं. हा आणि इकडे आता मी थोडासा खाली येले, <laughs> गैरी उतरती म्हणजे चढाई तर गे, पण उतरान टाइमला डायरेक्ट स्पीड फास्ट होई झाले. जुनं घर आहे पण गैर सुंदर आहे लुक. तुम्ही म्हणताच असतील चालू सगळ्याच ठिकाणले सुंदर आहे सुंदर आहे अप्रतिम आहे अद्भुत आहे खरंच, पण अरे खरंच सुंदर आहे यार, म्हणजे तुमले देखे जण वाटीन राहणार का सुंदर आहे बुवा. <laughs> माधून काय बोलू. आणि तुमले मन मांगी दिसणार असतील या बॉक्स, तर म्हणजे ह्या ज्या बॉक्स आहेत तर ह्या म्हणजे ज्या बी लेटर वगैरे आहेत तर प्रत्येक घरना वेगवेगळ्या मेसेज बॉक्स आहेत की म्हणजे यांना टाकतस आणि त्या घरना माणूस ते दररोज सकाळी उगाडी संध्याकाळच की आपलं काही येले का बुवा, म्हणजे काहीतरी वेगळीच कॉन्सेप्ट आहे जी मी पहिल्यांदा देखी इकडे. म्हणजे प्रत्येक घरनी इन्फॉर्मेशन लिहिले प्रत्येक बॉक्सवर आणि त्या सण देखतस की यांना काही टाकेले का बुवा आपल्यासाठी, म्हणजे प्रत्येक घरसाठी काही ना काही मेसेज जर राही ना तर तो आठे सोडी देवा ना, त्या घर फोन न करता त्या घर न जाता. तर असं आहे, म्हणजे घर बी येऊ नका, डिस्टर्ब बी कर नका, त्रास बी देऊ नका, जे बी आहे तुम्हाला आठे टाका, म्हणजे फोनवर बी मेसेज कॉल करा नी. वाव.
या शहरने एकच गली आहे जी मला मेन गली वाटरानी आणि यानं मधूनच रोड आहे की येवा जावाना सगळा रस्ता इकडूनच आणि ही शेवटली गली आहे, का बरं की इकडे डायरेक्ट समुद्र चालू होई जास. तुमले दिसरा नशीन की इकडे जहाज वगैरे लागेलच सगळा आणि एकदम छोट्या बोट बी आहेत. इकडनं सिटी माहिती तिकडे जावासाठी त्या या छोटा बोटना वापर करतस इकडे सगळा लोक. हाई घर आहे आणि या घरना बाजूले हाई गार्डन तुमले दिसरा नशीन, म्हणजे गार्डन बी नाही येते, त्याकडे पडीत जागा पडेल राहतस ना, जटे लोक कचरा बिचरा फेक देतस, घाण होई जास, पावसाळ्यामा डाबूल होई जातस, मच्छर होतस, तसं काहीच नाही. म्हणजे जागा अशी वायबार सोडेलच नाही तेच नाही, एकदम प्रॉपर तेच नाही गार्डन सारखं करेल. त्यानंतर तिकडे एक स्टॅच्यू बनायले, म्हणजे खरंच अप्रतिम आहे की थोड्या थोड्या गोष्टी आहेत शिकासारख्या, पण जर आपण त्या शिकिले ना आणि त्यांना जर वापर आपण आपला देशमा करा तर अजून प्रगती होईल आपल्या देशनी. हा एक आर्टिक हॉटेल म्हणीसन आहे आणि या हॉटेलमधला लोकसल्या सोडासाठी आणि लेवासाठी ह्या गाड्यासना वापर होस आणि तुमले त्या गाड्या दिसराना असतील, जबरदस्त गाड्या आहेत, म्हणजे एकदम जुन्या आहेत, म्हणजे ट्रेडिशनल आणि कन्व्हर्टेबल आहेत की म्हणजे वरून त्यासना कव्हर लागस बी आणि ते बंद बी होस, तुमले दिसरा नशीन. एकदम सुंदर म्हणजे टॅक्स्या म्हणीसन त्या गाड्यासना वापर करतस आणि तुमले दिसरा नशीन म्हणजे लांबपर्यंत त्या गाड्या आहेत. तर नॉर्वे या देशमा म्हणजे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट गैऱ्या जास्त आहेत. आणि ही ती गली आहे ज्या गलीमा मी आता येले तोच तो शेवटला रोड आहे. आई प्रॉपर एक कन्व्हर्टेबल ती गाडी आहे आणि तुमले दिसरा नशीन की त्यांनी मधले सगळी सेटिंग कन्व्हर्टेबल आहे की त्यांना कवर लागच बी आणि बंद बी होस आणि त्यांना स्टेअरिंग पासून गिअर पासून सगळं काही एकदम अँटिक आहे, युनिक आहे लुक आणि गैरी सुंदर अशी गाडी आहे. आई बी त्यांपैकीच एक एक जुनी आहे आणि तिकडे नॉर्वेना ध्वज तेच नाही लायले. आणि या ज्या गाड्या आहेत ना तर तुमले त्यांनी कंपनी दिसरा नशीन बुगाटी. बुगाटी माहिती आहे ना तुमले, दुनियानं फास्टेस्ट प्रोडक्शन कारनी कंपनी आहे ती आणि बारा तेरा करोड पासून त्यांना कारनी किंमत चालू अस. शाहरुख खानकडे बी जर गुगल बिगल करशात तर तुमले दिशी जाईन. आणि ह्या गाड्या तेच नाही अशा टेलेत जशा काही टॅक्सीस सारख्या, म्हणजे कोणी बी वापरू शकत असले. शिट, काहीतरी नवीनच आहे यार, म्हणजे ना गैरा देखासारख्या गोष्टी आहेत या. आणि पुरी लाईन लागेल आठून तर त्या झेंडा दिसरानात ना, तर त्यांना बी पुढे तर त्या हॉटेलना सगळ्या या कार आहेत. युरोप खंडानं शेवटलं आणि दुनियाना टॉपनं असं हॉनिंगस्वॅग आहे नॉर्वे देशमधलं शहर आपलं फिरायला जायले. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट करीसन सांगा तुम्हाला ही सिटी कशी वाटली. आणि फक्त तुम्हीच देखू नका तर लोकसले बी दावा म्हणजे शेअर करा, भरभरीसन शेअर करा की लोक बी मन सोबत जग फिरतील. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.